जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मंडळी, जवळपास दुपारचे संध्याकाळचे 5:30 वाजले आणि ही तुम्ही लाईव्ह गर्दी बघत आहात दादरची चैत्यभूमीकडे जाण्यासाठी. दादर स्टेशनच्या जवळपास 5 मिनटं पुढे आलो आहे, तरी पण गर्दी तुम्ही बघू शकता. मेन जिथे चैत्याभूमी आहे तिथे तर गर्दीचं स्वरूप बघायलाच नको, कारण मोठ्या प्रमाणात जनसागर इथे लोटला आहे. म्हणजे कधी कधी खरंच असं वाटतं की मुंबईमध्ये जन्माला आलं आणि दादर विभागासारख्या भागामध्ये आसपासच आपण राहतो आणि तिथेच चैत्याभूमी आहे, जिथून लोक देशातून, परदेशातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला. त्या जागेच्या, त्या विभागाच्या आसपासच मी राहतो यासारखं अजून चांगलं काय असेल. आज कित्येक लोक कुठून कुठून या दादरला आलेले आहे. जे बघू शकतो आपण की जागोजागी गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या इथे आहेत. मंडळी, हजारो नाही तर लाखो लोक आज इथे आलेले आहेत आणि यांच्यासाठी खायची सोय, जेवणाची सोय देखील जागोजागी करण्यात आलेली आहे.
रेश्मा बुनते.
हे आहे शिवाजी पार्क आणि आता शिवाजी पार्कला आपण पोहोचलेलो. शिवाजी पार्कच्या आतमध्ये राहण्याची आणि जेवणाची सोय केलेली आहे, तसेच शौचालय वगैरे सर्वच सोय आहे ती केलेली आहे. आणि या बाजूला आहे चैत्याभूमी आणि हा सर्वत्र परिसर जनसागराने लोटला आहे. महाराष्ट्राचे लोकधारा, दलित साहित्य तसेच कबीर कला मंच, भीमगीते इथे होत आहेत. जागोजागी पुस्तकं पण दिसत आहेत, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की डोळ्यासमोर पहिलं पुस्तकं येतात. शिक्षण, स्वतंत्रता, अभ्यास याचं समीकरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हा समाज आज 6 डिसेंबर नुसता समाजच नाही, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले आहेत आणि ज्यांना डॉक्टर साहेब आंबेडकर कळाले आहेत ते सर्वत्र आज या 6 डिसेंबरला दादरला आपल्याला दिसत आहेत. इथे सुंदर अशी बाबासाहेबांची फ्रेम, विनम्र अभिवादन, पिण्याच्या पाण्याची सोय देखील आहे, कचरा कुंडी आहे, अत्यंत सुंदर असं नियोजन. मगाशी 5:30 झाले तर 6 वाजता आहे, जवळपास 6:02 होत होते. पिण्याच्या पाण्याचा टँकर बघू शकतो. चहा, नाश्ता, जेवण असं काही ना काही काही ज्या संघटना आहेत किंवा समित्या आहेत त्यांनी त्यांनी आपल्या परीने हे सर्व कार्य करत आहेत. आपण पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. आणि इथे एक आता सुंदर बोर्ड दिसतोय, जरा तुम्ही पण बघा. आणि हे वस्तुस्थिती आहे, असं होतं आणि हेच घडायला नको आहे.
मंडळी, महापुरुष हे असेच घडत नसतात, असेच होत नसतात. त्यांनी त्यांच्या समाजासाठी, त्यांनी राष्ट्रासाठी, देशासाठी त्या त्या कालखंडात जे जे काही विद्रोह त्यांनी केलेला असतो आणि एक नवीन समाज घडवण्यात येत असतो आणि त्या समाजाचं नेतृत्व त्यांनी केलेलं असतं आणि समाज पुढे गेलेला असतो, देश पुढे गेला असतो, राष्ट्र पुढे गेलेलं असतं. त्यामुळेच असे महापुरुष घडत असतात. आणि असेच एक महापुरुष म्हणजे परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज त्यांना विनम्र अभिवादन माझ्याकडून, या आपल्या चॅनलकडून. आणि जरा मी पुढे आलो आहे, इथे जरा गर्दी कमी आहे, तरी पण गर्दी जरी कमी असली तरी जे काल म्हणजे 5 डिसेंबरला किंवा जे दुपारी ज्यांचं अभिवादन करून झालेलं आहे चैत्यभूमीला, ते सर्व आराम करण्यासाठी इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या बाजूला जे काही रिंगण आहे त्याच्यामध्ये बसलेले आहेत. खूप म्हणजे खूप भरून येतं जेव्हा या दादरमध्ये असा जनसागर लोटताना पाहतो. मग ते 14 एप्रिल असून दे किंवा 6 डिसेंबर, डोळ्यासमोर आणि मनामध्ये कल्पना येते की म्हणजे तेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाले दिल्लीला आणि ही बातमी कळाली आणि त्याच्यानंतर मग त्यांचं पार्थिव हे दादरमध्ये आणणार होते, तेव्हा त्या काळी त्यावेळेस किती जनसागर लोटला असणार. खरंच मंडळी, विचाराच्या पलीकडे हे सगळी गोष्ट आणि विचाराच्या पलीकडे आहेत हे सर्व महापुरुष. आपण त्यांना फक्त जातीचे लेबल लावले आहेत आणि त्यांना एका एका जातीचे वाटून ठेवले आहेत. खरंच मंडळी, ही ताकद आहे आपली. तो बहुजन समाज असून दे, मराठा समाज असून दे, कुठलाही जर एक झालो तर आपण विचार पण करायचा शकतो, तेवढी आपली ताकद असेल. बघू शकतो इथे लोक जेवण करत आहेत. शिवाजी पार्कमध्ये एवढी गर्दी आहे छत्रपती शिवाजी पार्कमध्ये, परंतु बघू आपण तरी पण जाण्याचा प्रयत्न करूया.
आतमध्ये अनेक असे आतमध्ये स्टॉल लागलेले असतात, मग ते जेवणाचे, चहाचे, नाश्त्याचे, तसेच पुस्तकांचे फ्रेम, मूर्त्या, अनेक असे स्टॉल असतात. ते बघू शकतो शौचालयाची सोय आहे. कारण मंडळी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोक फक्त महाराष्ट्रातून, मुंबईमधून नाही तर समस्त भारतातून येतात. गुजरात, दिल्ली, मध्य प्रदेश, बिहार, UP अनेक ठिकाणून आज 6 डिसेंबरला आपल्या बाबांना, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हे लोक येत असतात. आता तुम्हाला एक मी दृश्य दाखवतो, तुम्ही अंदाज लावू शकता की गर्दी किती आहे आणि स्टेशनला पण किती गर्दी आहे आणि मधल्या रस्त्यामध्ये किती गर्दी आहे, अजून लोक किती येणार आहेत आणि ही आताची गर्दी बघू शकता. सेक्युलर मुवमेंट मार्गदर्शन महाराष्ट्र राज्य. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही स्टॉल बघू शकता. ते रक्तदान शिबिर सुरू आहे. एकजूट लेणी अभ्यास प्रचारक समूह, अर्थात लेण्यांचा इतिहास, लेण्यांविषयी माहिती.
गुरु शिष्य बोलू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुरु मानले, त्याच्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांना गुरु मानले. खरंच मंडळी, हा विचार आहे जो खूप कमी लोकांपर्यंत पोचला आहे आणि तो पोचला पाहिजे. प्रत्येक महापुरुषाचे इथे मोठमोठे कटआउट लावलेले आहे. राजर्षी शाहू महाराज आपण पाहू शकतो. म्हणजे जिथवर नजर जाते तिथपर्यंत फक्त गर्दी, लोक आणि हा लाखोंचा जनसमुदाय. म्हणजे मी आता शिवाजी पार्कच्या, छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या बाहेर आलेलो आहे आणि सध्या आता ह्या रोडला तरी गर्दी कमी आहे, पुढे जाऊन परत गर्दी दिसणार आहे त्या साईडला. तर मुद्दा असा आहे की आतमध्ये मला नीट व्हिडिओ करता आली नाही, परंतु ही एक ऊर्जाभूमी आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचल्यानंतर जशी रायगड आहे ही माझ्यासाठी ऊर्जाभूमी आहे, तशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचल्यानंतर दादर आणि चैत्याभूमी ही माझ्यासाठी एक ऊर्जाभूमी बनली आहे आणि सदैव माझ्या मनामध्ये राहणार. जसा रायगड आहे तसंच हे दादर आणि दादरमधली ही चैत्याभूमी. परतीचा प्रवास आता मी सुरू करत आहे, कारण आपल्याला पण आता घरी जायचं आहे. आणि हे बघू शकता चैत्यभूमीच्या आतील गर्दीमुळे ज्यांना ज्यांना शक्य होत नाही आहे आतमध्ये अभिवादन करायला त्यांच्यासाठी इथे स्क्रीन लावलेल्या आहेत. मंडळी पाहू शकतात, लोक अजून सुद्धा आत्ता सुद्धा इथे दादरला येत आहेत. आपण आता आपला प्रवास घराकडे वळवूया आणि ही सुद्धा सर्व आलेली मंडळी त्यांच्या त्यांच्या घरी सुखरूप पोहोचून दे. बाकी भेटूया नवीन कुठल्या तरी का व्हिडिओमध्ये. तोवर जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.